आणि आताची मोठी अपडेट समोर आली आहे. आज होणारी बैठक रद्द झाली आहे. या क्षणाची सर्वात मोठी अपडेट आहे. सरकारसोबत आदिवासी उलगुलान मोर्चाच्या शिष्टमंडळाची आज होणारी बैठक ही रद्द करण्यात आली आहे. उद्या थेट मुख्यमंत्र्यांसोबत ही बैठक होणार असल्याची माहिती मिळते. आजची बैठक रद्द झाली असून उद्या थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आंदोलनकर्त्यांची बैठक होणार आहे. आणि आताची ही मोठी अपडेट आपल्या समोर आली आहे. आज होणारी बैठक रद्द झाली आहे. आदिवासी उलगुलान मोर्चाचा संघर्ष आज मुंबईच्या उंबरठ्यावर येऊन ठेपला आहे आणि सरकार उद्या चर्चा करणार आहे. आदिवासी बांधव आपल्या मागण्या घेऊन मुंबईच्या दिशेनं निघाले आहेत. आज रात्रीचा त्यांचा मुक्काम मुलुंडमध्ये असणार आहे. उद्या पुन्हा हा मोर्चा मंत्रालयाच्या दिशेनं पुढे जाईल. सरकारसोबत उद्या होणाऱ्या बैठकीतून काय निष्पन्न होईल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. आताची ही मोठी अपडेट आहे. आज होणारी बैठक रद्द झाली आहे. या क्षणाची ही सर्वात मोठी अपडेट आहे. सरकारसोबत आदिवासी उलगुलान मोर्चाच्या शिष्टमंडळाची आजची होणारी बैठक ही रद्द झाली आहे. उद्या थेट मुख्यमंत्र्यांसोबत ही बैठक होणार असल्याची माहिती मिळते. आजची बैठक रद्द झाली असून उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत थेट आंदोलनकर्त्यांची बैठक होणार आहे. आदिवासी उलगुलान मोर्चाचा हा संघर्ष मुंबईच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलाय आणि सरकार उद्या चर्चा करणार आहे. आज रात्रीचा आदिवासी बांधवांचा मुक्काम हा मुलुंडमध्ये असणार आहे आणि उद्या हा पुन्हा मोर्चा मंत्रालयाच्या दिशेनं पुढे जाणार आहे. त्यामुळे आजची होणारी बैठक ही रद्द झाली आहे आणि ही बैठक सरकारसोबत आंदोलनकर्त्यांची बैठक, आंदोलनकर्त्यांच्या शिष्टमंडळाची बैठक ही उद्या होणार आहे. सरकारसोबत उद्याच्या होणाऱ्या या बैठकीतून काय निष्पन्न होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.